नागपूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. मोठ्या प्रॉपर्टी डीलरला फोन करून उमरेड मार्गावर कमी भावात शेती मिळत आहे, ती बघण्यासाठी या म्हणत बोलावलं अन पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अतिशय भयानक अशी ही घटना आहे. आदित्य उर्फ गोटू उर्फ विनोद बोंद्रे असं मृत प्रॉपर्टी डीलरचे नाव आहे. खरं तर आदित्य आणि सचिन दोघे भागीदार असून त्यांचे दिघोरी परिसरात यशस्वी लँड डेव्हलपर्सचे कार्यालय आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पैशांवरून दोघांमध्ये वाद सुरू आहे. शनिवारीही त्यांच्यात वाद झाला. सतत वाद होत असल्याने सचिनने आदित्यच्या खुनाचा कट टाकला. रविवारी त्याने आदित्यशी संपर्क साधला. उमरेड मार्गावर कमी भावात शेती मिळत आहे, ती बघण्यासाठी सोमवारी दुपारी सोबत जाऊ असे सचिन त्याला म्हणाला. दरम्यान सचिनने आपली कार नादुरुस्त असल्याचे त्याला सांगितले. आदित्य हा चालक सतीश देऊळकर ह्याच्यासह कार घेऊन दिघोरी परिसरात आला. सचिनचा एक साथीदार चालकाच्या बाजूला बसला तर सचिन व रोशन हे आदित्य सोबत मागे बसले. दुपारी बारा वाजेच्या सुमारास कार चंपा परिसरात आली. त्याच दरम्यान सचिन व त्याच्या साथीदारांनी आज चाकूने आदित्यवर वार केले. सतीशने आदित्यला वाचविण्याचा प्रयत्न केला. एकाने त्याला चाकूचा धाकही दाखवला. सतीशला कारमधून उतरविले. त्यानंतर पुन्हा आदित्यच्या शरीरावर वार केले. तिन्ही मारेकरी कारमधून उतरले. पाचगावपर्यंत पायी गेले व तेथून पसार झाले. सतीशने जखमी आदित्यला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा तेथे पोहोचला. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे.